त्याच्या डिग्र्या मापवल्या गेल्या नाही. त्याचं नाव होतं विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर. किसके पेट में पाप पैदा हुआ है, किसके पेट में सांप पैदा हुआ है, लेकिन भीमाई ऐसी माँ थी जिनके पेट में पाप का बाप पैदा हुआ है. तो बाबासाहेब आंबेडकर नावाचा महामानव या गाडगे बाबाच्या कीर्तनात मुंबईला जाऊन बसले. एक वेळा मुंबईला यायचं कीर्तन चालू. ऐका, परिस्थिती वस्तुस्थिती आहे. यायना जन्मभर दगडा धोंड्याच्या विरोधात आवाज उठवला. देव माणसात आहे बाप हो, देवाले बकरा कापू नका, देवाच्या समोर बकरी कापू नका. परवा नागपूर जिल्ह्यात चार भक्तांना गाडी भाड्यानं केली. चार भक्त. अंतरीचा जागवा बाबा, दगडा धोंड्यात देव पाहू नका, दगडात देव नाही,
तो मानवात पाहावा. पशुपक्षी
समान सारे यांना अभय
तुम्ही द्यावा.
नवसासाठी प्राणी नाही,
नवसासाठी प्राणी नाही,
उभ्या जगाला आन रे.
भुकेल्याला अन्न अळाला ज्ञान रे.
जन्मभर लोकांना सांगायचे बाबा हो, दगडा धोंड्यात देव नाही.
रे. कर्मयोगी गाडगे बाबाची, कर्मयोगी गाडगे बाबाची.
आंबेडकर मधात कीर्तनात जाऊन बसले. देव नाही बाप हो. आणि बाबासाहेब जमिनीवर खाली बसले. गाडगे बाबाचं कीर्तन आहे हे बाबासाहेबांना माहीत झालं आणि मुंबईत आपण गेलं पाहिजे, कारण अज्ञानाच्या काळात विज्ञानाचा विचार पाजणारा एकमेव महामानव होता, त्याचं नाव कर्मयोगी गाडगे बाबा होतं. त्या काळात अज्ञानाच्या काळात विज्ञानाची कास धरा म्हणणारा आणि विज्ञानवादी बुद्ध आणि त्यांचा धम्म आम्हाला बाबासाहेबांनी का दिला बाहो? का बुद्धाचा विचार दिला? का बुद्ध पौर्णिमेकडे आम्हाला वळावं लागलं? बाबासाहेबांना चिंतन केलं, सर्व धर्माचा अभ्यास केला, शेवटी विज्ञानवादी बुद्धाचा विचार स्वीकारला. असे गाडगे बाबा विज्ञानवादी होते. गाडगे बाबाच्या कीर्तनात बाबासाहेब जमिनीवर खाली बसले. कीर्तन चालू आणि गाडगे बाबाला माहीत झालं की बाबासाहेब खाली बसलेले आहेत. और ज्याच्या डिग्र्या मापवल्या गेल्या नाही, ज्याने वयाच्या चाळीस वर्षात पंचेचाळीस हजार पुस्तकं वाचले, त्याचं नाव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर होत. समजले? वयाच्या चाळीस वर्षात पंचेचाळीस हजार पुस्तकं वाचणारा एकमेव महामानव, त्याचं नाव बाबासाहेब आंबेडकर होत.
लोक गाडगे बाबांना, बाप हो, तुम्ही देव पाहिला काय देव? लोक म्हणे नाही. अरे मंदिरातला देव, दगडातला देव एका पंड्या पुजाऱ्याचं पोट भरते, पण आज आपल्या कीर्तनात आलेला देव माणूस हा लाखो बहुजनाचं जीवन बदलवते. आणि बाबासाहेबाकडे बोट दाखवलं, हा तो देव माणूस की ज्यानं तीन दुबळ्या अठरा पगड जातीचं सोनं केलं.
जीवन उतारिले.